हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा आपण निघालो आहोत एका आपल्या कार्यक्रमासाठी. तुम्ही त्या दिवशी बघितलंच असेल तर आपली मीटिंग झाली होती सरावण सरी, म्हणजे श्रावण महिना आपला जो असतो पहिला सरावण बोलायचा. श्रावण सरी हा कार्यक्रम आहे आज आणि तो आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशी आहे आणि मलंगगडाच्या पायथ्याशी आज आपण निघालेलो आहोत. इकडे मी, माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर. तर चला, अजून खूप सारी मंडळी आहेत, जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढं आपण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर त्यामुळे आजचा ब्लॉग हा समाजासाठी आहे आपल्या, तर त्याच्यामुळे नीट ब्लॉग बघा आपला पूर्णपणे आणि त्याच्यातलं काय तुम्हाला आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण निघूया. गणपती बाप्पा मोरया. चला, किती सुंदर असा परिसर आहे, बघू शकता किती धुके. सुंदर असा निसर्ग. आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता परमपूज्य श्री संत सावळाराम बाबा महाराज म्हात्रे साहित्यनगरी आहे आणि मस्त की आपल्या दिवा पाटलांचा फोटो आहे, प्रेरणास्थान आहेत आपले. त्यानंतर स्वर्गीय नारायण पाटलांचे. अरे आणि आता इथे ज्योतिताई पण आलेले आहे. तर चला जाऊयात आपण आतमध्ये. जायचं का? हो, जायचं का?
पाटील साहेब.
नाही, चला ना पालखीत कीर्तन. चला चला, पाऊस नाही तर पटपट चला.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय.
प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
कल्याण न्यास यांच्याद्वारा संपन्न होणारे हे तिसरं आगरी साहित्य संमेलन आहे. सरावण सरी या नावाने संपन्न होणाऱ्या या तृतीय आगरी साहित्य संमेलनामध्ये एक आवश्यक असलेला, गरजेचा असलेला आणि समाजाचा कणा किंवा प्राण असलेला उपक्रम म्हणजे आध्यात्मिक सेवा आहे. त्या अतिशुद्ध भाषेच्या अभिव्यक्तीपेक्षा आपल्याला आपल्या भाषेत काहीतरी बोलायचं आहे याचा आनंद फार वेगळा आहे. पण तरी पण मी असं म्हणेन की सगळंच आगरीत बोलू नये, सगळंच आगरी भाषेत बोलू नये. ते यासाठी आगरी भाषा ही रसमलाई सारखी आहे. भाजी भाकरी भरपूर खात जा, दोन चार घासानंतर मग एखादा रसमलाईचा स्वाद घ्या, कारण महाग मिठाई सारखी संपू नये, इतकी गोडवा असलेली भाषा आहे. तो बोलते काही विचारूच नका. तिला पहिले ही बाजूवाली विचारतो, किती वाजळ आहे, काय करायचं आहे?
मग ती दुसरी तीच्या पुढं, ती बोलते, "साडेबारा वाजले." घ्या आता, तुम्ही भाषेचे 12 वाजवले. काय साडेबारा वाजले? म्हणजे कोणी पण येवो, आपण आपला जो तेवर आहे ना, तो सोराचा नाही. ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय, भगवद्गीतेच्या 41व्या श्लोकाच्या खाली ज्ञानेश्वर महाराजांनी 444 क्रमांकाची ओवी लिहिलेली आहे. ॲड्रेस, पत्ता ध्यानात ठेवा, मग परत विसराल कुठे झाला त्या. गीतेचा 6वा अध्याय, 41वा श्लोक आणि 444वी ओवी. ओवी अशी आहे: पाठी जन्मे संसारी, परी सकळ धर्माचिया माहेरी, लांबा उगवे आगरी विभव श्रियेचा. आगरी, आगर म्हणजे शेत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आगरी म्हणजे शेतामध्ये लांबा उगवला. मला नाही वाटत लांबा शब्द ब्राह्मण सोसायटीत समजल. लांबा माहित आहे? सांगा ना, आवऱ्या लांब आले हो ना मी आता प्रवचन करायला. लांबा कायला बोलता तुम्ही? दोन जागी आहेत लांबा. हा? हा. कशाला लांबा म्हणतात ते तुम्ही बरोबर जाणलं. आपल्याकडे अजून एकाला लांबा बोलतात. म्हणजे जर अख्खा जयाचा भात लावला आणि त्यान जर एक झिनी मिक्स झाला, तर त्या सगळ्या जयाच्या तो झिनीवरती निघतो. मग लोक बोलतात, "अरे, यो लांबा निघला." लांब सगळ्या जगाला माहीत होऊ दे आणि जगाने सगळ्यात संस्कृतीप्रेमी आणि सगळ्यात गोड भाषेचे लोक म्हणून आगरी लोकांची निवड करो, ही माऊलीच्या चरणी, मच्छिंद्रनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या हृदयातल्या समाज प्रीतीला आणि भाषा प्रेमाला वंदन करतो आणि थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
आणि ही भूमी जी ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रतीक असलेली भूमी आहे. सत्य, न्याय, नीती आणि महिलांची आबरू जोपासण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केली, तेव्हा ही आगरी कोली लोक मावलं म्हणून त्यांच्या सोबतीला होती, त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे. आज आपण बघला तर या समाजामध्ये खऱ्या अर्थाने जर घटक कोण असतील, सावळाराम महाराज आणि दिबा पाटील हे आपल्या आगरी समाजाचं प्रतीक आहेत. त्यामुळं यो समाज असाच प्रगतिशील करत राहील. आज आपल्या समाजात सुद्धा अनेक
बोलीभाषा हद्दपार होत चालली आहे.
आपल्या या बोलीभाषा म्हणजे माय मराठीचा आत्मा, आणि तो आत्माच जर नष्ट झाला तर आपली माय मराठी निस्तेज होईल, हे शासनालाही कळालं.
अजून लोक येताना वाटतं, रविवार आहे, सकाळी आरामान उठायचा, आटपाचा ना येवाचा. आज जर हल्दी विल्दी असती तर आवराला जेवायला लाईन लागली असती. हा? वाढदिवस ना डोहाले जेवण, याच्यानंच चाललं दिवस. जरा या पण या.
आवरी जमीन का कपालावर हात ठेवूनशी नंदर लावली तरी दिसाची नाही ना, दर दिसाला yok yok गुंठा ओपली तरी खपाची नाही. अख्खे गावान कोणचीच नाही आवरी मोठी याची मारी ना, कोणचेच करे नसल आवरी मोठी याची गारी. गटारीचा दिस होता तो, गटारीचा दिस होता तो. शेठचा yok मैतर शेतावर आईला ना, त्यांनी त्याच्यासाठी yok तंदूर भुजलेला कोंबडा ना भारीतली मागाची दारूची बाटली दिली. शेठ जाम खुश जाईला.
द्या. तो मी आगरीन असाच असा वाचून दाखवू शकता. आता यो पण तुम्ही बघू शकता, यो मराठी नाही, मी आगरीन तुमच्या समोर वाचताव. जसा तुटक मोटक असेल, कारण की मी काय झालंय तुम्हाला सांगू का, आम्ही घरा गेलो का आगरी बोलतो, पण आता नाटकान आवर वर्ष काम करताव, काय होते आम्हाला माहिती आहे, संजीवन दादाला माहिती आहे किती वर्ष घासायला लागतात. त्याच प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये ज्यांची आठवण येते त्या वासंती ठाकूर आणि सुनंदा मुखडकर यांच्याशिवाय आगरी समाजाचा स्त्रियांनी घेतलेला साहित्यामधला सहभाग कवाच पुरा होऊ शकत नाही. यावेळी जाम मोठा काम केलेला आहे ना. यो लेख पण सुनंदा मुखडकर यांचाच आहे, त्यांच्याच पुस्तकांचा आहे आणि तो मी या वाचून दाखवत आहो. त्या ज्या भावनेने त्या लोकांनी, त्या स्त्रियांनी त्यांचा लिहिलेला आहे, आजच्या प्रत्येक स्त्रीने, आजच्या प्रत्येक पोरीनी हे लेख वाचलं पाहिजे. आपण चल चल चल, काकीला हल्लेकरण्यानी हाक मारली. बाय, पोराला रातभर जर राहिलाय. अगं निस्ता धकतंय त्याला, दवा देत नाही, येते मी. तुम्ही चला मोर, माझे वाटणीच्या पायऱ्या ठेवा मापून, मी आलो.
संजीवनचं आगरी भाषेवर खूप प्रभुत्व आहे, कारण ज्या एका
सगळ्यांना नमस्कार. पहिल्या आगरी भाषेसाठी दोन ओळी दर साहित्य संमेलनात मी बोलतोय.
की आगरी कोल्यांची ही बोली, आगरी कोल्यांची ही बोली, हाय बोलायला लई गोर. आगरी कोल्यांची ही बोली, हाय बोलायला लई गोर. ये भाषेन बोलव आम्हाला येतय लई जोर. ये भाषेन बोलव आम्हाला येतय लई जोर. असा आनंद झाला का यालाच अटॅक येतंय का काय पहिलाच. त्यामुळे त्याला पोऱ्या झाला, पोऱ्या झाला. त्याने लगेच त्याच्या गुरुला फोन केला का हॅलो, पोऱ्या झाला. तर गुरु बोलतो, मग? अहो गुरुजी, मला पोऱ्या झाला, मी बाप झालो, मला पोऱ्या झाला. तर मग? मग बोललो, गजा बोलतो, आता सांगायचं तरी कसा? अहो मी बापूस झालो, म्हणून पोऱ्या झाला नाही, या पहिलाच माझा पोर हाय, म्हणा पोऱ्या झाला, मी बाप झालो. मग बोलतो, गुरु आहे का कोण आहे यो? तर गुरु बोल, मग तुम्हाला आनंद नाही झाला? अरे गजा, पोऱ्या झाला म्हणून आनंद नको करू. तुझा पोऱ्या मोठा झालो, नाव कमविल ना, तो मना फोन कर का बापूस झालो म्हणून. मग फोन नको करू. आपले या देवारशी जाऊन आला का जावाचं आहे. 11:45ला सगळ्यांचे डोल्यान पाणी. जसा काय यो पाकिस्तानला युद्धावर चाललाय. हं? बायकोला सांगला, बाय पत्रवा लहान, तिच्या डोळ्यांशी पाणी. पण नाही, आपल्या पोरासाठी म्हणा जावालाच पाहिजे. विज्ञानवादी आहे मी, घाबर नाही. हा. काय साली माणसं आहात म्हणा, एकट्याला बली दिला आहे. बरोबर? पुरं चालला, स्मशानावरती गेला, बंदिस्त व गारी उभी केली आणि कालोख पडू नये म्हणून तिने चालूच ठेवली. खुट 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 गारी चालू ठेवली. आता उजेर असावा. खली उतारला, खली उतारला ना, पटकन त्याने खड्डा करण्याचा प्रयत्न केला, पण तया साला माती जाड, सुकलेली, खड्डा होई नाही. म्हणून त्याला वाटलं, जर या काम पटकन करायचं असेल तर जरा खली उतरायला पाहिजे. म्हणून तो जरा बंदिशीच्या खली न चिखलान गेला, आवरे चिखलान गेला न दोन लेपोंड कारलं न समोर बघला. समोर एक असा उभा कालोखान काला भिन्न. याला वाटला गिरा हाय, गिरा हाय. यानी काय करायच्या अगोदरच तो पलत सुटला जाम जोरात.
त्याचे पायाचं खरं उरलं. याला वाटला तो त्यांशी येईल माझे गाडीचे बाजूशी. यानी कसा बसा त्या खड्डा खणला का नाही, तो बोकर बागलाव नाही बघतोय का नाही, टाकला ते खड्डन माती पुसली, चिखल वारला, तसाच गाडीवर बसला. तो माणूस काय, त्याला वाटला गिरा त्यांशी येईल म्हणून यानी गाडी काढली. गाडी चालू आहे तरी चाव्या मारतय, किका मारतय, गाडी चालू आहे. नंतर त्याच्या लक्षात आला, अरे गाडी चालू आहे माझी. मी चालू ठेवली गाडी. खरकार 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 जो आला घरा, घरा आला, गाडी टाकली, गाडी टाकली ना सगळी उभरी ना त्यावर, बालू बालू आलास बरा झाला बालू.
सांगू ना कसा सांगू? लोकांमध्ये फिरून फिरून खरा डोकरा झालो. जास्त नाही, 80 ना एक वरीस पुरा केला. अजून 10-12 वर्षा जगन. या. आमची इनिसली.
त्यानंतर आमचे श्री जयेश महाराज भाग्यवंत यांना विनंती करताव, त्यांनी व्यासपीठावर यावा आणि या परिसर महाराजांसाठी जोरदार टाळे होऊन द्या.
मध्ये आपला आगरी समाज जास्त प्रमाणामध्ये असतो, तसं हे सुद्धा क्षेत्र आमचं कुलदैवत आहे असं आता आपला समाज मान्य करायला लागला. आणि मला आता सांगताना स्वाभिमान वाटेल एक गोष्ट की पूर्वी आपल्याला लोकांना सांगायला लागायचं की तुम्ही मलंगगडावर चला म्हणून, पण आता आपल्या आगरी समाजाच्या लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा श्री मलंग मच्छिंद्रनाथाय असं आता येऊ लागलेलं आहे.
खूप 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 छान, खूप छान.
हो.
आणि
स्पष्ट असं सांगितलेलं आहे की मंदिरावरी, मी आरतीचाच शब्द सांगतोय, मंदिरावरी निशाण गाजे, चंदनाचा तो मासा शोभे, चांदीचा तो मासा शोभे.
जरा त्या आरतीचे दोन तीन शब्द सांगू शकाल?
मग मंदिरावरी निशाण गाजे आहे की नाही, म्हणजे ते मंदिर आहे, म्हणजे ते मंदिर आहे. स्पष्ट.
संपर्क करायचं की कसं यायचं?
आरतीमध्ये असा मान सन्मानाचा प्रश्नच नाहीये, कारण इथं सगळेच तिथं जाणारे मलंगनाथाचे भक्त आहेत.
नाही, जसा दिव्याचा मान आहे ना का, तो आरतीचा झाला की दिव्याचा मान मगाशी सांगितलं तुम्ही.
मी आपल्याला सांगतो की इथे एक आपले मलंगगडाचे एक तरुण युवा कार्यकर्ते बसलेले आहेत, जे आपल्या आगरी समाजाचेच आहेत आणि त्यांच्याकडे बऱ्यापैकी या मलंगगडाचं नेतृत्व म्हणजे ते स्वीकारतात. तर इथं आपण ज्या मलंगगडावर पूर्वी जसं कुठल्याही आता चतुर्थी म्हटली की टिटवाळा, एकादशी म्हटलं की विठोबाचं मंदिर, तसं या परिसराला आपण परंपरेने एक हे लावून दिलेले आहे, सवय लावून दिलेली आहे की पौर्णिमा म्हटली की मलंगगड. आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी, बरं का, पौर्णिमेच्या दिवशी मलंगगडाला आपण आरती करत असतो आणि तो आरतीचा जो मान आहे, आता या 2 महिन्यापूर्वीची जी पौर्णिमा होती, कोजागिरी पौर्णिमा, ही आमच्याकडे होती. अशा या पौर्णिमा प्रत्येकाला वाटून दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे सगळ्यांना आवाहन करतात. आणि या मलंगगडाच्या पायथ्यापासून टाळ मृदंग घेऊन वाजत गाजत माझ्या माता भगिनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन वर जाऊन आरती करतात.
खूप खूप खूप.
पौर्णिमेला याचा मानच असतं आणि मी येत असतो प्रत्येक पौर्णिमेला. राजेशदादा असतात, ही सगळीच मंडळी असतात, पण त्या मलंगगडावर आजपर्यंत कीर्तन नव्हता झाला, पण 2-3 वर्षापासून कोजागिरी पौर्णिमेला तो कीर्तनाचा कार्यक्रम माझ्यासारख्या सामान्य बालकाला करायला भेटतं, हे माझं भाग्य आहे.
अरे वा वा वा.
वारिंगे बाबा असतील, दिनेशजी देशमुख असतील, यांसारख्यांकडून मी मार्ग घेतो, मार्गदर्शन घेतो आणि मग ते मला ज्या ज्याप्रमाणे सुचवतात किंवा त्याचं महात्म्य सांगतात त्या त्या पद्धतीने ती पावित्र्यता जपण्याचं काम मी करत असतो. आतापर्यंत कवा मलंगगडावर कीर्तन बाबा नव्हता झाला, पण दरवर्षी ती परंपरा माझ्याकडं मला भाग्यान भेटली आणि दर कोजागिरी पौर्णिमेला श्री मलंगगडावरती आमचे हजारो आणि हे शेकडो बांधव एकत्र येऊन आम्ही जोऱ्यान कीर्तनाचा कार्यक्रम मलंगगडावर करतो.
म्हणजे वावरणं असा जरी अर्थ घेतला तर मला वाटतं मलंगगडाच्या संबंधानं वावर आहे तर पावर आहे. आपलं तिथं वावर वाढला पाहिजे.
माझ्याकडे आले. खरं तर या कार्यक्रमाचा फोन मला आमच्या मयुरेशजी कोटकर यांनी केला होता. आणि जेव्हा जेव्हा आता हे आगरी साहित्य संमेलन झाले त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी उपस्थित आहेच. फक्त तुंगारेश्वरला येऊ शकलो नाही, पण या कार्यक्रमाचं निमंत्रण मला देण्यासाठी परवा माझ्याकडे सर्वेश दादा आले आणि त्यावेळेला सर्वेश दादांशी चर्चा झाली. ते म्हटले ते 2 शब्द आमच्या लोकांना आपण सांगा. खरं तर आमच्या लोकांना बोलण्यापेक्षा आपल्या लोकांना सांगा असं म्हटलं पाहिजे. तुम्ही सगळे आपलेच आहात, मी तुमचा आहे. मंडळी, हा जो संमेलन आहे आमच्यासाठी एक अभिमानाची, गौरवाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की आज आम्ही सगळ्या गोष्टीमध्ये सक्षम आहोत आणि म्हणून आमची मुलंसुद्धा सगळ्या गोष्टीमध्ये मोठी झाली पाहिजे. याच्याकरता आपला सगळ्यांचा ओघ आहे आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये टाकणं, इंग्लिश शाळेमध्ये टाकणं. इंग्लिश शाळेमध्ये आपल्या मुलांना टाकून आपण बाहेर देशामध्ये जायचे स्वप्न पाहतो, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्या मुलांनी गरुड झेप घ्यावी असं प्रत्येक आईवडिलाला वाटतं. पण मी एवढंच सांगेन आपल्या सर्वांना, माझ्या तमाम आगरी बांधवांना, या ठिकाणी उपस्थित असलेल्यांना, की आपल्या मुलांना तुम्ही खूप मोठे करा, खूप खूप त्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठं होऊ द्या, पण एक लक्षात ठेवा, आपली भाषा आणि आपले संस्कार आणि आपली संस्कृती ही कधीही मात्र तो सोडून जाईल अशा प्रकारे तुम्ही काही करू नका.
एक भोपी इकडे उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या.
संसार सुखाचा करीन आनंद भईन तिन्ही लोका, हे प्रखरपणे मांडणारे जगाची माऊली, माऊली संत ज्ञानेश्वर, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेतकरी नेते अप्पासाहेब नारायण नागू पाटील, प्रकल्पग्रस्तांचे नेते लोकनेते दिबा पाटील साहेब आणि ज्या ज्या महामानवानं मानवाच्या कल्याणासाठी आपलं सर्वस्व समर्पित केलं अशा सर्व महामानवांना, विचारवंतांना, समाजसुधारकांना आपणा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्रिवार अभिवादन करतो. सांगणारी तुमच्या आमच्यासारखी पोरं आता वाचायला लागली आहेत, अभ्यास करायला लागली आहेत, बोलायला लागली आहेत आणि म्हणून आमचा इतिहास या मातीमध्ये घडला तो आम्ही सांगायला आता मागे येणार नाही. मला सांगा, या स्वराज्य या कोकण किनारपट्टीवरती आपण रायगड ठाण्यामधली माणसं आहे. इथं शिवाजी महाराज जर आले, शिवरायांनी हा सगळा प्रांत जिंकला, मग तुमच्या आमच्या कुटुंबानं, तुमच्या आमच्या पूर्वजानं या स्वराज्याकरता खस्ता खाल्ल्या नसतील का? या स्वराज्याकरता लढले नसतील का?
यांच्या वतीने हा जो संमेलन आयोजित केलेला आहे, बरेचसे ज्येष्ठ श्रेष्ठ लोक आहेत. संतोष चौधरी आहेत, दादोस, आमचे विशुभाऊ.
नका गर्याओ मापान आगरीला.
तर तुमच्या स्टोरीमधला गजा तो विज्ञानवादी होता आणि मी शहापूरचा गण्या पण विज्ञानवादी आहे. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे भुताटकी.
जादू टोण्याची हौस. वारा वाराला लिंबू मिरची बांधतान दाराला, वारा वाराला लिंबू मिरची बांधतान दाराला, मतरून नारळ कोला लटकोतान घराच्या वाशाला. सांगतान कोणीतरी करणी केली आमच्यावर, सांगतान कोणीतरी करणी केली आमच्यावर, मगून यांचा लक्षच नाही लागे काम धंद्यावर. सगळीच येरी जायल्यान आया, सगळीच येरी जायल्यान आया, न सांगतान आमच्या अंगान येतान बाया.
मराठी आजच्या या मलंगगड पायथ्याशी असलेला सकाळपासून चाललेला कार्यक्रम, सकाळी कुठलं सत्र?
डॉक्टर यज्ञेश तरे भिवंडी, प्रमोद तुरे तरे तुपे आणि अनन्या म्हात्रे भादवड. भरत चिकनकर सर.
घाबरू नको, मी आईसा तुझे बापाची, उठता नाही येत ना म्हणून खोली दिले मला चुलीची. पच नाही आता म्हणून अर्धीच भाकर दितान शिली, पच नाही आता म्हणून अर्धीच भाकर देतान शिली, हवा येत रेवी म्हणून ही बघ फाटकीच गोदरी दिली.
पोरांना मोठा करायला मी भेटल तो काम केला. पोरांना मोठा करायला मी भेटल तो काम केला. कंबर दुखते ना आता म्हणून गादी नाही करकच बिछाना दिला. मोठं मोठं शेठ येताना आता माझे पोरांचे घरान, मोठं मोठं शेठ येताना आता माझे पोरांचे घरान, माझी झोप मोराला नको म्हणून मला ठेवले मागले दारान. पुढच्या महिन्यात तुझा काकूच भाकर देल, पुढच्या महिन्यात तुझा काकूच भाकर देल, ती पण गोरच लागल. दोघावी सेवा वाटून घेतले ना माझी, म्हणजे दोघांना पुण्य लागल. लाईट काढून कालोख केला, लाईट काढून कालोख केला, कारण डोल्याला माझे त्रास होते. पंखा पण काढून नेला, बोलला आई हवेशी तुला सर्दी होते. गल्यान वजन नको म्हणून गंठन मोडून वाटणी केली, गल्यान वजन नको माझे म्हणून गंठन मोडून वाटणी केली. पोरांसाठी सगळा केला म्हणून त्यावी पण माझी सोय केली. कोणला सांगू नको का तुझी आजीच भेटली तुला, कोणला सांगू नको का तुझी आजीच भेटली तुला. समजला त्यांना तर मोठ्या आश्रमात नेतील मला.
खरी आणि म्हणजे हेच आपलं साहित्य संमेलनाची खरी पोचपावती असते की असे सगळे साहित्यिक मंडळी आपले नवोदित कवी लोक घडत आहेत आणि लिहिते हात आपल्या आगरी समाजाला मिळत आहेत. धन्यवाद.
जय आगरी. मी जय म्हात्रे घणसोलीवरून आलोय, आपल्यासमोर कविता सादर करणार आहे. त्यापूर्वी मी आमच्या इथे असलेल्या डॉक्टर शोभा पाटील यांना विनंती करेन की त्यांनी समोर स्टेजवरती यावं. लोक अनेक विषयांवरती कविता करतात, काही निसर्गावरती करतात किंवा अनेक विषय असतात, पण आज मी ना आमचे आयरे गावांचे डॉक्टर आहेत ना, डॉक्टर शोभाताई पाटील, आमचे बाईवर मी कविता लिहिले, बघा ऐका कशी वाटते कविता. आग्रांची, माझ्या कवितेचं नाव आहे वाघीण आग्रांची. सोबची शोभाबाय, सोबची शोभाबाय वाघीण आग्रांची शोभत, सोबची शोभाबाय वाघीण आग्रांची शोभत, संस्कृती जपून भाषा जपून, बरं का, संस्कृती जपून आगरी जपून परंपरा ती मिरवते. सोबची शोभाबाय वाघीण आग्रांची शोभते, सोबची शोभाबाय वाघीण आग्रांची शोभते. आयुष्याची घोडदौड करताना, आयुष्याची घोडदौड करताना शालाचा शाल हो शेल बोलतात ना आपले घर, शेल कोणी इथं आपली बाय ऑलिम्पिक वर शेलते. आयुष्याची घोडदौड करताना शालाचा मैदान गाजवते, शेलाचा मैदान गाजवते. शिकली सवरलेली डॉक्टरीन, शिकली सवरलेली डॉक्टरीन बाय ती धवला बी आयटीन गावतं, बरोबर ना बाय?
नाचा गाण्याची आवड जपत, नाचा गाण्याची आवड जपत, शब्दांच्या बी माला गुंफते. कवी बी आहे ती, कविता बी भारी भारी करते. नाचा गावाची आवड जपत, शब्दांच्या बी माला गुंफते. समाजकार्याचा वसा घेऊनशी, समाजकार्याचा वसा घेऊनशी, अन्नपूर्णा सुद्धा ती बहरते.
वा वा.
सर्वेश रवींद्र तरे यांची आहे आणि आज या कवी संमेलनात मी पहिल्यांदाच कविता सादर करणार आहे. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे आणि ही संधी मला श्रीयुत सुनील पाटील सर यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, काही चुकल्यास मला क्षमा करावी.
सर्वेश, तुझी कविता आज तू ऐकणार असशील. सर्वेश ना सकाळपासून ना सर्व सर्व ठिकाणी आहे तो सर्वेश, आहे का नाही? मग तो कवितेच्या माध्यमातून आता शेवटच्या कवितेतून सादर होतोय, तो त्याची महती त्याच्या शब्दातून कसा व्यक्त होतो आणि मी माझ्या बोलीची महती माझ्या शब्दातून व्यक्त होतोय. माझे आगरी भाऊ मायबोली, माझे आगरी भाषेला, माझे आगरी भाषेला गोरी लय लय भारी.
आगरी कोणी बोलून दे र कैबी, कोणी बोलून दे र कैबी, गुणाचीच झोली रागरी, गुणाचीच झोली रागरी.
तर अशा प्रकारे मस्तपैकी कार्यक्रम झालेला आहे आणि खूप छान होता, सुंदर होता कार्यक्रम. कार्यक्रमामध्ये खूप लोक आले होते आणि सगळ्यांनी खूप छान छान भाषण वगैरे केलेलं, कविता सादर केलेल्या आहेत आणि सगळं मेन म्हणजे आपल्या आगरी भाषेमध्ये होतं. आणि आम्हाला दोघींना अजूनही थांबायचं होतं, कार्यक्रम पूर्ण संपला नाही, आम्ही अर्धवट कार्यक्रमामधून निघालो. पण आम्हाला सांगितलं होतं 10 ते 6 म्हणून आम्ही त्या शेड्यूलनुसार आमचा कार्यक्रम ठरवला आणि त्याच्यानंतर बाकीचेही आम्हाला कामं आहेत, त्यामुळे आता मी निघतोय घरी. तर आता तुम्ही बघू शकता इकडे ज्योती पाटील यांची चप्पल तुटलेली आहे आणि त्या अशा चप्पल हातात घेऊन निघालेल्या आहेत. तर चला आता आपण निघूया.
काय हालत झालेली आहे,
तर आता अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. आणि तर चला मित्रांनो, आता आम्ही घरी जातोय आणि ब्लॉगला मी इथेच एंड करते. कार्यक्रम कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs>